तर गाईज, आत्ता दुपार झालेली आहे आणि आनंदीला जेवण चारलं मी आणि नंतर ना मला सकाळपासून बरं नाही आहे, सो लोळत होते मी आणि डोळे झाकल्यानंतर अशी तापाची वाफ अशी बाहेर निघली असं होते. पण सकाळपासून लोळते मी, आज काहीच केलं नाही म्हणजे घरात. तर ब्लाऊजला हुक्स बसवायचे आहेत, तर ते म्हटलं अगोदर बसवून घ्यावं, कारण लोळून लोळून पण <laughs> कंटाळा आलेला आहे. आनंदीने पण जेवण केलं. सो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. सो माझे डोळे ते सर्दीने जाम झालेत, शिंकान ते यायला लागलेत मला भरपूर अशा, कारण मला धूळ थोडी ही झाली की लगेच त्रास जास्त जाणवतो. आणि ह्या ब्लाऊजची मी वेगळीच हे केलेलं आहे. I hope घातल्यानंतर ना मस्त असं बसावं. काल बघितलं होतं पण मी फिटिंग केली नव्हती, तर मार्जिन मी 2-2 इंच सोडलं होतं, पण तेवढं काही राहिलं नाही आहे शिल्लक. I think fitting केल्यानंतर ना थोडंच राहील ते, पण जसं होईल तसं. बाहीची भरपूर झाली होती लुझिंग, तर ठीक आहे. तर मी तुम्हाला दाखवते, हुक बसवते, नंतर ना बघूया आपण. तर हा आहे ब्लाऊज, मी पान शेप गळा काढला होता, सो बऱ्यापैकी जमला आहे मला. पण मी ही हुक म्हणजे पट्टी असते आतल्या बाजूला हुक्स लावायचे असतात, ते जरा यावेळेस म्हणजे बाहेर घेतलेले आहे, कारण ते मग हुकमध्ये गॅप पडू नये म्हणून. सो दिसायला मोबाईलमध्ये कलर हा वेगळा दिसतो आहे ब्लाऊजचा आणि अशी पण वेगळा दिसते आणि अशी फिनिशिंग वगैरे व्यवस्थित दिसते. आणि ह्या नॉडची मी हे केलेले आहे, सो हे असं लटकन टाईप, तर ते छान बसलं आहे I mean. आणि पाठीमागं हे आपले ही डिझाईन बनवलेले आहे. आणि आता घातल्यानंतर ना या साडीचा लुक तुम्हाला दिसेनच लवकरच, कारण ही साडी मी 18 तारखेला घालणार आहे लग्नासाठी. सो त्यामुळे मला हा ब्लाऊज लवकरात लवकर रेडी करावा लागला आणि त्यामुळे मग मला जास्तच कणकणी आल्यासारखं वाटते. आणि मी एवढा असा वेगळे थोडे मेथडने शिवलेला आहे. तर ही डिझाईन वगैरे म्हणजे बाहेरची फुगी बाही, थोडक्यात थोडीशी फुगी बाही. तर मला ही बऱ्याच दिवसापासून म्हणजे बनवायची इच्छा होती, सो मी माझी मीच ट्राय केली आणि छान आलेली आहे. तर खूपच म्हणजे थोडी मेहनत पडली आणि मस्त आहे. तर मी आता हुक बसवून घेते त्याला. तर मी 6 हुक्स पट्टी केलेले आहेत हुकाचे. तर 6 हुक्स, कडू आणि दोरा सेट घातला. सुई माझी फार वाकली आहे. आणि कात्री ब्लाऊज तर बसवायचे.
तर मी आलेले आहे आता आनंदीला घेऊन सिद्धी हॉस्पिटल. तिला थोडा सर्दी खोकला आहे, म्हणजे सर्दी नाही आहे पण खोकला येतो आहे. तर मी यायला आणि डॉक्टर म्हणले मंदिरातून येतो, तोपर्यंत तुम्ही थांबा. आमचे आनंदीचे फॅमिली डॉक्टर आहेत, आम्ही तिथेच तिला हे करतो. मग डॉक्टरांनी औषधं दिली. मग तिला वाफ घ्यायला सांगितली होती, पण ती इतकी वाफ घ्यायला चिडचिड करते ना, म्हणून मी शेटला म्हणलं होतं तुम्ही तिला द्या वाफ म्हणून. आणि पण तरी पण तिने तसंच केलं. मग मी शेवटी मोबाईल खाली ठेवला आणि दोन हाताने पकडलं मी आणि मग त्यांनी पकडलं. सो तिला असं करून वाफ दिली आम्ही. तर गाईज आत्ता वाजलेले आहेत 11 आणि मी 10:30 वाजल्यापासून परत एकदा कपडे धुतले बादली भरून आणि आत्ता जस्ट भांडी घासली. सो तर गाईज आत्ता माझं आवरलेलं आहे आणि शेटची बॅग भरली, कारण त्यांना जायचं आहे मलेशिया आणि सिंगापूरला. तर त्यामुळे मग मला आज तेच काम गेले. आणि आता परत त्यांचे 1-2 पॅन्ट राहिल्या होत्या, तर त्या धुतल्या आणि वाळायला टाकल्या, कारण त्यांना त्या लागत होत्या. 5-6 नवीन ड्रेस घेतले एवढ्या दिवसात शॉपिंग, पण तरी पण लागतात एक्स्ट्रा म्हणून. तर मग आता माझी एक पूर्ण अशी बादली भरून कपडे धुतले मी आणि मग आता माझं आवरलेलं आहे. आणि आज दिवसभर दुखत होतं माझं, पण मी आता बाहेर जायला दवाखान्यातून आल्यानंतर आनंदीला घेऊन मग मला बरं वाटायला लागलं. आता मग भांडी वगैरे सगळं गॅस वगैरे क्लीन करून ठेवला आणि उद्या मला पण जायचं आहे. मग आता उद्याचा ब्लॉग उद्या. आणि आजच्या ब्लॉगची एंडिंग इथेच करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.